घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. पांढरीच्या झाडाचे तुम्हाला आता मी एक अशी अनमोल अशी एक माहिती सांगतो की शंका असती कुणी पोटात खाऊ घातलेलं आहे, पोटातलं काही ढाळ द्यायचं आहे, काही पडत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पांढरीच्या काठीचा उपाय सांगत आहे. कृपया शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघायचा आहे, अर्ध्यात व्हिडिओ बघून जाऊ नका, नाहीतर व्हिडिओ अर्ध्यात बघितल्यानंतर काही फायदा होत नसतं. औषध करताना सर्व व्हिडिओ बघून घ्यायचा आणि ह्याचे पानं बघून घ्या, आधी वनस्पतीची ओळख करून घ्या कसाही झाड ते. का ही असे पांढरीच्या काठीचे पान आहेत, ही कवळे पान आहेत आणि इकडे बघा थोडे निबर पान आहेत. ही ह्या पानाला एक असे विशेष प्रकारचे एक पानाला पान असं राहतं, इकडे एक, इकडे एक, इकडे एक, असे 7 पानं राहतात. हे आपण घरी लावलेलं एक छोटं झाड, आता ही वाढायला चालू आहे. तर ह्याच्यात आपल्याला औषधी उपयोगासाठी ह्याचा वापर करायचा आहे कसा आणि काय करायचं आहे ह्याची पण तुम्हाला माहिती सांगतो आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. जर तुमच्या पोटात काही कोणी खाऊ घातलेली शंका असेल तर काय करावं लागेल ह्याच्यावर ते सांगतो तुम्हाला. ह्याचा मणी भेटतो, काठी भेटते, तर ती आपल्याला कुठून तरी पैदा करायची, मागवायची केंद्रातून. आणि पोटात जर काही खाऊ घातलेलं असेल तर पहिल्यांदा काय करायचं, तुम्हाला गावरान गाईचं गोमतर घ्यायचं आहे अर्धा कप, त्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, इच्छा भेदी किंवा इच्छा भेदी रस ती भेटतो, ती टाकायचं आहे 2 चमचे. आणि अश्वगंधा चूर्ण 1 चम्मच गवतारमध्ये टाकून गवतर चांगलं ढवळून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे चमच्यानं. आणि त्याच्यामध्ये पांढरीच्या काठीचा जर मणी जर तुमच्याकडे असला उपलब्ध तर ही थोडं उघडून सांशीवर त्याचा एक चमचा त्या गवतारामध्ये टाकायचं आहे. टाकल्यानंतर होईल काय मित्रांनो, तर उलटी होईल. छातीच्या वरी असलं तर उलटी होईल आणि खाली आतड्यात जर गुंतवून बसलेलं असलं तर जुलाब होतील, उलटी जुलाब होतील. आणि 3 तासापर्यंत वाट बघायची. आणि 3 तासापर्यंत एखाद्याचा कोटा जर जड असला परत 3 तासानंतर परत एक डोस घ्यायचा. कसा घ्यायचा, 1 कपभर गावरान गाईचं गवतर घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा अश्वगंधा चूर्ण, 2 इच्छाभेदी गोळ्या, ही तुम्हाला सकाळी आमुषापोटी घ्यायची आहे. उठल्यानंतर तोंड ब्रश करून आमुषापोटी घ्यायचं आणि त्याच्यावर 3 तास काही खायचं नाही, गप बसायचं. 3 तासापर्यंत तुम्हाला उलटी जुलाब होतील आणि कोटा साफ होऊन तुमच्या पोटात काय जे खाऊ घातलेलं आहे ते डहाळ रूपासारखं होऊन ते पोटातून निघून जाणार आहे. निघाल्यानंतर त्याच्यावर पत्ते काय पाळायचे, ज्वारी आणि वरण, ज्वारी वरण भाकर एवढंच खायचं, जड अन्न काही घ्यायचं नाही मित्रांनो. असं बघा ह्या पांढरीच्या काठीचं महत्त्व आहे. आता पानं बघा, आता पहिल्या पानापेक्षा आता पानं आपल्याला मोठे झालेत, चांगले लिंबुणीच्या पानाएवढे पानं झालेत. आणि पानं आपले तुम्हाला ओळखून घ्या. आणि ह्याचं लाकूड बी बघा, खाली जुनं लाकूड असं पांढऱ्या कलरचं राहतं.
आणि ओलं लाकूड हिरव्या कलरचं राहतं. म्हणून पोटात जर काही खाऊ घातलेलं असलं तर ह्याचा वापर करून घ्या. आणि पोटातले तुमचे काय गाठ असेल झालेले, काय झालेलं असेल तर त्याला काय करायचे तुम्हाला मित्रांनो, गाठ जर पडली तर त्या गाठीला बारीक बारीक चाकून तुकडे करायचे, बारीक बारीक छिद्र करायचे, असे तुकडे तुकडे करायचे आणि पेट्रोल टाकून ते जाळायचे. जाळल्यानंतर त्या पेशंटला म्हणायचं, त्याला एक 3 प्रदक्षिणा घाल, उलट्या 3 प्रदक्षिणा घालून पाया पडायचं आणि परत इकडं आमच्याकडे येऊ नको म्हणायचं, त्याला सांगायचं. मग तुमच्याकडे ती येणार नाही. ही जर क्रिया तुम्ही नाही जर केली, तुम्ही किती जरी डाळ घेतला आणि किती जरी पोटातून काढलं तर ती परत 6 महिन्यांना हाय तसं होत असतं. त्याच्यामुळे ती पण पथ्य करणं तुम्हाला तेवढीच काळाची गरज आहे. तर ही असं ही पांढरीच्या काठीची ओळख आहे. आणि असं आपल्याकडे एक रोप लावलेलं आपण. आता परत ही व्हिडिओ बघितला की लोकांना म्हणत येतं की हे झाड भेटतं कुठं, तर ह्या झाडाला काय करायला पावसाळ्यामध्ये आपल्याला कोकणात कुठंतरी जाऊन हुडकून जंगलात जाऊन हे झाड आपल्याला पैदा करावं लागतं आहे. तिथं बारीक बारीक झाडं त्या मोठ्या झाडाखाली झाडं भेटतात. एखाद्या पन्नीमध्ये एखाद्या कुंडीमध्ये झाड लावून पावसाळ्यात घेऊन यावं लागतं. त्याच्यामुळे आपल्याला पावसाळ्यात जर कोणी जाणार कुठल्या कोकणातले असले आपण झाडं जाऊन घेऊन बी येऊ शकता. बाकीच्या काही माझ्या बाकीच्या व्हिडिओवर मागं पाठीमागं काही नंबर दिलेले आहेत, काही महत्त्वाचे व्हिडिओ असले तर तुम्ही त्याच्यावर मला कॉल बी करू शकता. आपण त्याच्यावर काही संपर्क साधून कुठून तरी ते झाड पैदा करू शकता. म्हणून ही जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण आणि दुसऱ्याच अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहेत. जेवढा होईल तेवढा ह्याचा वापर करून घ्या. रामकृष्ण हरी माऊली.